दादापाटील राजळे महाविद्यालयात शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग आयोजित आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय आहार महत्त्व मार्गदर्शन चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर स्नेहल हाडके, प्रमुख पाहुण्या माननीय डॉक्टर प्रियंका हाडके, उपजिल्हा रुग्णालय पाथर्डीच्या वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर SB. Khurana, doctor Rahul Borse, doctor Mahesh Garje, doctor Prati Shete, doctor Aarti Dhole तसेच महाविद्यालयाचे कला शाखा प्रमुख डॉक्टर MS. Tamboli, कार्यालयीन अधीक्षक माननीय विक्रमराव राजळे यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर निर्मला काकडे यांनी करून दिला.
गेली 3 दिवसापासून आम्ही तुम्हाला सूचना सांगत होतो की आपण एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आपल्या महाविद्यालयामध्ये नियोजन करत आहोत. या निमित्ताने आपल्याकडे शेवगावहून, पाथर्डीहून जे पाहुणे आलेले आहेत, तर यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर खुराणा मॅडम, उपजिल्हा रुग्णालय Pathardi, doctor Snehal Hadke madam, Hadke hospital Shevgaon, doctor Priyanka Hadke madam, Hadke hospital Shevgaon आणि यांच्याबरोबरच आपला एक माजी विद्यार्थी, परंतु जो आता सध्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत आहे, तो डॉक्टर राहुल बोरसे. तर हे आवर्जून तुमच्याशी.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक कला शाखा प्रमुख डॉक्टर MS. Tamboli यांनी केले. यांनी प्रास्ताविकामध्ये कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. आलेल्या पाहुण्यांचा महाविद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला.
पुणे विद्यार्थी विकास मंडळ, दादापाटील राजळे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय आदिनाथनगर आणि शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आहाराचे महत्त्व मार्गदर्शन चर्चासत्राच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे सत्कार होतील. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष डॉक्टर स्नेहल हाडके मॅडम यांचा सत्कार करतील अनुजा राजळे मॅडम. मी हाडके मॅडमना विनंती करते की त्यांनी तो सत्कार स्वीकारावा.
या एकदिवसीय चर्चासत्रात विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर SB Khurana यांनी मुलींना स्वतःचे आरोग्य स्वतः सांभाळले पाहिजे असे सांगितले. आहाराच्या चुकीच्या सवयी, रोजच्या जीवनात आरोग्य चांगले राखण्यासाठी आहारात पालेभाज्या, फळे तसेच रोज सकाळच्या नाश्त्याचे महत्त्व व जेवणाचा वेळ सांभाळणे गरजेचे आहे. तसेच यामुळे होणाऱ्या आरोग्य समस्या यावर माहिती दिली.
असू, नो प्रॉब्लेम, पण तुमची तब्येत तुम्ही स्वतः सांभाळायची. हा, आता इथून पुढे तर सुरुवात आहे ही तुमची. हा, this is beginning आता. आणि आपल्याला मुली काय करतात, अगं ती खूप स्लिम आहे, मी थोडी जाड झालेली आहे, मला पण जरा बारीक व्हायचंय, म्हणून मग मी चला खाणं पिणंच बंद करू. हा, मग त्यात तुम्हाला माहित नसतं आपण चुकीचा आहार घेतो, खातो म्हणजे आपण सगळंच खाणं बंद करतो आणि मग उपाशीच राहायला लागतो किंवा मग उपवासच करायला लागतो, काहीच खायचं नाही, एकदमच उपाशी पोटी राहायचं. आणि मग काम तर भरपूर करायचं, अभ्यास पण करायचा आहे. लांबून कुठून कुठून, आता दोन मुली माझ्याबरोबर मढीवरून तिथून येत होत्या, बऱ्याच लांबून कुठून कुठून येता तुम्ही. तर मग तुम्हाला कोणी तुमची तब्येत खराब झाली तर कोणी तुम्हाला काही काहींचे एज्युकेटेड पण असतील, पण त्यांना सुद्धा आपण लक्ष द्यायचं. आपण वेळेवर जेवण करा, रात्री तुम्ही झोपता, सकाळी उठता, रात्री झोप ते सकाळपर्यंतची वेळ ह्याच्यामध्ये भरपूर गॅप असतो, खूप मोठा गॅप असतो. तर सकाळी नाश्ता कंपल्सरी करा, भले एखादी पोळी खा पण कंपल्सरी ती खा. नाही तर काय, मी एक कप चहा पिले, दोन बिस्किट खाल्ले, एखादी खारी टोस्ट खाल्लं आणि चालले मी कॉलेजला, तिथून येणार 2-2:30ला 3 वाजता, मग मी जेवण होतं, डोकं दुखतं, ऍसिडिटी होती, मग तुम्ही काहीतरी गोळी खाणार मेडिकल मधून घेऊन. तसं काही करू नका, त्याच्यामुळे पुढे प्रॉब्लेम होतात. आपल्या इन्सुलिन सिक्रेट करणारे पँक्रियाज असतात, तर ते पँक्रियाज सुद्धा आपल्या त्या ग्लँड सुद्धा जंबल होतात. आपण खाल्ल्या की ते तेवढं इन्सुलिन सिक्रेट करतात ते नॉर्मलाइज डायजेस्ट करण्यासाठी. तर तुम्ही जर खूपच उपाशी राहिला तर ते ग्लँड सुद्धा जंबल होऊन ते कधी जास्त सिक्रेट करतील, कधी कमी सिक्रेट करतील. आणि मॅक्झिमम लोक कमी जर झालं तर आपल्याला त्याला ॲनिमिया म्हणतात. तर त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, वीकनेस वाटतो, फ्रेश वाटत नाही, काहीच काम करण्याची इच्छा होत नाही आणि लगेच आपण थकतो, पायाला वगैरे गोळे येतात, अशक्तपणा वाटणं, चक्करच येणं, डोळ्यापुढे खूपच HB कमी झालं की त्या लोकांना चक्कर पण येते, हा गिडीनेस, चक्कर येऊन ते पडतात पण बऱ्याच वेळा. तर मग अशा लोकांनी काय करायचं, तुम्ही पहिले तर तुमचं खाणं सुधरवा, डाएट इम्प्रूव्ह करा. डाएटमध्ये जेवण कंपल्सरी नाश्ता करायचा सकाळी, हिरव्या भाज्या कंपल्सरी खायच्या, एखादं फळ खा, अंजीर वगैरे मिळत असेल ते खा, आपले खजूर मिळतात, 2 खजूर कंपल्सरी खा, दररोज 2 खजूर खा. गुळामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर आहे, तर थोडासा गुळ दररोज खायचा, सवयच लावून घ्या. आपण पहिले जुने लोक काय करायचे, कोणी आपल्याकडे पाहुणे आले तर ते काय करायचे, गुळाचा खडा द्यायचे आणि पाण्याचा ग्लास द्यायचे. हा, आठवतंय कुणाला? आजी वगैरे लोक कुठे खेडेगावमध्ये गेले असतात तर तुम्हाला लक्षात येईल. तर मग ते गुळ त्याच्यात आयर्न जास्त आहे, मग समोरचा आलेला थकून आलेला बाबा त्याला पण थोडी शक्ती यावी म्हणून मग ते द्यायचे. तर मग ते तुम्ही खायला सुरू करा. घरी आई वडील, छोटे भाऊ बहीण असतील त्यांना सुद्धा सवय लावा. खजूर खा, हिरवे पालेभाज्या खा. आणि जंक फूड इकडं खेडेगावामध्ये नसेल एवढं प्रमाण का आहे काय, that is मला काही एवढी आयडिया नाही आहे, पण ते थोडं टाळा. खारी टोस्ट वगैरे बिस्किट ते पण खाणं टाळा. त्याच्यापेक्षा सरळ पोळी भाजी खा. पोळी भाजी खाल्ली की तेवढ्यातून तुम्हाला जास्त एनर्जी मिळेल.
माननीय डॉक्टर प्रियांका हाडके मानवी शरीर हे आहारापासून तयार होते व व्याधी या देखील आहारापासून निर्माण होतात असे सांगितले. यांनी पुढे संतुलित आहार व असंतुलित आहार म्हणजे काय, तसेच आहार घेताना तो षडरसात्मक असावा असे त्यांनी सांगितले.
आयुर्वेदामध्ये सांगितले की आहार संभव वस्तू रोगाश्च आहार संभव, म्हणजे आपण मानवी शरीर हे आहारापासूनच तयार होतं आणि व्याधी देखील हे आहारामुळेच तयार होते. आपण जो आहार घेतो त्याच्यावर डिपेंड हा आहार कसा घ्यावा कसा नाही. संतुलित आहार आणि असंतुलित आहार असे आहाराचे दोन प्रकार आहेत. संतुलित आहारमध्ये तुम्ही वेळेवर खा, परत विटामिन्स, प्रोटीन्स, फायबर्स हे सर्व त्या आहारामध्ये आलं पाहिजे. आणि असंतुलित आहार म्हणजे जंक फूड, ब्रेड, बटर, मैदा, मैद्याचे सर्व प्रकार आले त्याच्यामध्ये. बाकी अजून आहार आपण घेताना तो कसा घ्यावा, नेमका त्याचं स्वरूप कसं असावं. आहारात सहा रसात्मक घ्यावा, षडरसात्मक असं म्हटलं जातं. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. मधुर, आंबट, खारट, तुरट असे सर्व प्रकारचा आहार जेवणामध्ये असावा. आहार घेताना हा 2 टाइम घ्यावा, सकाळी एक, संध्याकाळी एक. सकाळी तुम्ही थोडा लाईट नाश्ता करू शकता, पण तुमचं जेवण साधारणतः 12-1च्या दरम्यान पाहिजे आणि त्या जेवणानंतर तुमचा गॅप हा 5 ते 6 तासाचा पाहिजे. परत संध्याकाळचं जेवण हे तुमचं लवकर थोडंसं पाहिजे, 7-8च्या दरम्यान. ह्या आहारामुळे तुम्हाला माहिती आहे का कोणते कोणते डिसीज होऊ शकतात. आपण जो असंतुलित आहार घेतो त्यामुळे मॅडमनी सांगितलं ॲनिमिया हे मुख्य कारण आहे, कारण आपल्या शरीरामध्ये फायबर्स जात नाहीत, आयर्न जात नाही, विटामिन, प्रोटीन्स जात नाहीत. याच्यामुळे ॲनिमिया, PCOD, thyroid हे प्रॉब्लेम होऊ शकतात. गायनॅकमध्ये म्हटलं तर हे जास्त आढळून येतात, कारण मुलींचं कसं मॅडमनी सांगितलं, मॅडम मुलींचं स्लिम होण्यावर जास्त भर असतो आणि सुंदर दिसण्यावर.
आता ही मुलगी छान दिसते म्हणून मला पण छान दिसायचंय, बरोबर आहे की नाही? मग आपण हे लक्षात घेत नाही की आपण जर डाएट घेतो त्याच्यातून आपल्याला काय तोटा होतो. आपल्याला स्लिम राहायचंय, पण आपल्याला हे कळलं पाहिजे की त्याच्यामुळे आपल्या शरीरावर किती तोटा होतोय. आपण जे खातो त्याच्यामध्ये vitamins, proteins, fibres, carbohydrates, fats हे आहे की नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण जे जंक फूड खातो त्याच्यामध्ये हे काही तुम्हाला मिळणार नाही, फक्त तुमचं वेट गेन होईल, म्हणजे तुमचं वजन वाढेल आणि तुमच्या फॅट्समध्ये पण इम्बॅलन्स होऊन जाईल. आपण जे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स घेतो याच्यामुळे आपल्याला ऑक्सिडेशन मिळतं आणि ऑक्सिडेशनमुळे एनर्जी प्राप्त होते. आणि विटामिन्स, मिनरल्स आणि वॉटर ह्याच्यामुळे आपल्याला चयापचयाची प्रक्रिया चांगली होते, म्हणजे अन्नाचं पचन चांगल्या प्रमाणे होतं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर स्नेहल हाडके यांनी पोषक आहारावरच आरोग्याचा दर्जा अवलंबून असतो असे सांगितले. तसेच आहारावर आयुष्याची आयुर्मर्यादा ठरलेली असते.
तर आपण ज्याप्रमाणे इमारत बांधताना वीट, सिमेंट कोणत्या प्रकारे कोणत्या दर्जाचे वापरावे याचा आपण नेहमीच विचार करतो, त्यानुसार त्यावर इमारतीचा कार्यकाल ठरतो. त्याचप्रमाणे आपण कोणता आहार घ्यावा यावर आपल्या आयुष्याची आयुर्मर्यादा ही ठरलेली असते. 9 ते 20 हा काळ जो किशोरवयीन अवस्थेची जो काळ आहे त्यामध्ये आपलं बॉडी बिल्डअप हे चांगलं उत्तम रीतीचे होत असते. यामध्ये आपलं बॉडी इंटेक जास्त करते, त्यामुळे हा जो कार्यकाल आहे यामध्ये आपल्याला शरीराला आवश्यक आणि पूरक अशा घटकांचंच आपल्याला त्यावर मारा करायचा आहे. पण आजकाल सगळं उलट झालेलं आहे. आपण या काळात जो आहार घ्यायचा तो घेत नाहीये आणि त्यामुळे विविध समस्या भेडसावत आहे. पूर्वीच्या काळी लोक 100, 102, 110 याप्रमाणे जगायचे, पण आता हाच रेशो एकदम कमी म्हणजे 30, 50 यापर्यंत येऊन थांबलेला आहे. त्यामुळे यावर विचार करणे खूप गरजेचे आहे. 9 ते 19 हा काळ किशोरवयीन अवस्था, यामध्ये विविध प्रॉब्लेम सुरू असतात. औषधोपचारांबरोबरच आपण आहारातून हा सगळा जो बॅलन्स आहे तो आपल्याला आहारातून साधता येतो, त्यामुळे आपण आहारावर जास्त लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्याचप्रमाणे रक्तक्षय, खुराना मॅडमनी सांगितल्याप्रमाणे रक्तक्षय याला वैद्यकीय भाषेत ॲनिमिया म्हणतात, म्हणजेच यामध्ये रक्तामध्ये लोह घटकाचे प्रमाण कमी होते. हे सामान्यतः 12 ते 15 मिलीग्राम पर डेसिलिटर एवढे राहते, पण आजकाल हाच रेशो 6, 7, 8 असा झालेला आहे. त्यामुळे गाडीचं इंजिनच आपलं व्यवस्थित नाही तर आपली गाडी चालणारच नाहीये. त्यामुळे आपल्याला इंजिन चालण्यासाठी आपल्याला त्यामध्ये भरपूर इंधन टाकणे गरजेचे आहे. त्या आजकालच्या धावपळीच्या आणि कॉम्पिटेटिव्ह युगामध्ये प्रत्येक मनुष्य हा टिकून राहण्यासाठी प्रयत्न करतो, पण तो एका विशिष्ट ध्येयाच्या मागे जात असताना तो आपल्या आहारा विहाराकडे दुर्लक्ष करतोय. परिणाम त्याच्या आरोग्यावरही त्याचा परिणाम होतोय. त्यामुळे रक्तक्षय यामध्ये मॅडमनी सांगितल्याप्रमाणेच रक्त कमी होणे यामागे अनेक प्रकारची कारणे दिसून येतात. यामध्ये मेन्स्ट्रुएशन फ्लो जास्त राहणे, अनियमित होणे, त्यामध्ये केस गळणे, डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होणे, थकवा जाणवणे इत्यादी, श्वास लागणे, चालताना दम लागणे किंवा हृदयाची गती वाढणे इत्यादी लक्षणे यामध्ये आढळून येतात. त्यामुळे यावर वेळीच उपचार करणे गरजेचे आहे. कोणत्याही कामामध्ये मन न लागणे, स्ट्रेस न वाढणे, अभ्यासामध्ये मन न लागणे, लेक्चर सुरू असेल तर ते ऐकूशी न वाटणे इत्यादी लक्षणे रक्तक्षयामध्ये आढळून येतात. दुसरी महत्वाची समस्या ती प्रियंका मॅडमनी सांगितलेलीच आहे आपल्याला, पेल्विक पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज हा पण या पण डिसीजचा रेशो हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार यावर औषधोपचार करणे गरजेचे आहे. आणि तिसरा जो आहे तो म्हणजे थायरॉइड. तर थायरॉइडमध्ये प्रामुख्याने T3, T4, TSH ह्या संप्रेरकांचे स्रवण होते. TSH ची नॉर्मल लेवल जी आहे ती 0.4 to 4.0 milli international per unit अशी आहे. पण जर यामध्ये काही विकृती निर्माण झाली, ती जर जास्त स्रवली किंवा कमी स्रवली, जास्त स्रवली तर आपण त्यास हायपरथायरॉइडिझम म्हणतो आणि कमी स्रवली तर त्याला हायपोथायरॉइडिझम मध्ये म्हणतो. तर यामध्ये वजन अति वाढणे, कमी कालावधीत अति वाढणे किंवा कमी होणे, रक्तस्राव अनियमित होणे, आवाज घोगरा होणे, गळ्याच्या ठिकाणी सूज येणे, केस गळणे, त्वचा रुक्ष होणे, परत केस मधून तुटणे किंवा त्या ठिकाणी टक्कल पडणे इत्यादी लक्षणे यामध्ये आढळून येतात. त्यामुळे यावरही वेळीच उपचार करणे गरजेचे आहे. आजकाल 100 जणांमध्ये 80 जणांना थायरॉइडची लागण झालेली दिसून येते. त्याचप्रमाणे मधुमेह, हृदयरोग इत्यादींचा रेशो हा वाढतच चाललेला आहे. युवा वर्गामध्ये तर याचे प्रमाण अत्यंत गंभीर असे आहे. तर याचे प्रमुख कारण म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. या लाईफस्टाईलमुळे आपण विशिष्ट आपल्याला जो आहार महत्वाचा आहे तो न घेता आपण भलतेच काहीतरी खातो आणि पोट भरवतो, त्यामुळे त्याचा आपल्या शरीराला काही एक उपयोग होत नाहीये. तर ह्या समस्या सांगण्यामागचे कारण म्हणजे आहे ते म्हणजे आपण आपल्या आहाराविहारात बदल करणे गरजेचे आहे. तुम्ही रोज मॅडमनी सांगितल्याप्रमाणे प्रथिनयुक्त आहाराचा समावेश आपल्या आहारात करावा. तर त्यांनी आपण आपल्या मुठीत जी जे कडधान्य आपण भिजवले किंवा त्याला मोड आले तर ते मूठभर कडधान्य आपण आपल्या शरीरात रोज गेले पाहिजे. आपण कुठं मोजत बसणार आहे किती झाले काय, तर त्याप्रमाणे आपल्या हाताच्या मुठीमध्ये ते जेवढे मावतील त्याचा आपण आपल्या आहारात समावेश करावा. त्याचप्रमाणे त्यामध्ये अंडी, दूध, मासे, जर मांसाहार करत असाल तर तो तुम्ही घ्यावा. परत ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स यामध्ये पालकामध्ये आयर्नचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पालकाचाही आहारात समावेश करावा. पाण्याचे प्रमाण शरीरामध्ये जास्त ठेवावे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरणाची क्रिया प्रामुख्याने चांगल्या प्रकारची होते, पेशींना तजेला मिळतो आणि त्वचेमध्ये ओलावा निर्माण राहण्याची क्षमता निर्माण होते इत्यादी झाले. आपण आहार विषय पाहिले. रोजचा दिनचर्या ही आपली कशी असावी यावर आपण चर्चा करूया. आता समजा आपण रात्री 8 वाजता जेवलो आणि सकाळचा 7-8 वाजेपर्यंतचा जो काळ आहे त्यामध्ये 11-12 तास जातात. तर ब्रेकफास्ट हे नाव याच्यासाठी दिलेले आहे. फास्ट म्हणजे उपवास, हा फास्ट आपल्याला तोडायचा आहे, त्यामुळे याला ब्रेकफास्ट असे नाव दिलेले आहे. त्यामुळे शरीराचे इंटेक हे सकाळी आणि मेटाबॉलिझम फास्ट होत असते, त्यामुळे शरीराला इंटेक म्हणजे त्याला आपल्याला काहीतरी इंधन टाकण्याची गरज आहे, पण ते इंधन आहारयुक्त आणि पोषक असे असणे गरजेचे आहे. ती म्हटली टोस्ट खारी. आता समजा तुम्ही दूध घेत असाल तर चांगलंच आहे, पण आपण काय करतो सकाळी चहा, खारी, बिस्किट हे आहारात ठेवतो, पण यामुळे काय होतं शरीर तेवढा पुरतं तेवढा त्याला सपोर्ट करतं, थोड्या वेळेच आपली भूक भागते, परत 9-10 वाजता परत भूक लागते, बाकीचेही डिसीज वाढतात, त्यामुळे लठ्ठपणा इत्यादी, हृदयरोग, त्याप्रमाणे त्यामध्ये फॅट्स वाढणे इत्यादी विकार बिस्किट किंवा मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे होतात. मैदा हा जो आहे, गव्हाचं जे वरचं आवरण आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, ते फायबर काढून काढून त्याचा आतला जो पिठाळ भाग आहे त्यापासून बिस्किट बनवले जातात, त्यालाच मैदा म्हणतात, परंतु त्याचा आपल्या शरीराला काही एक उपयोग होत नाही. त्यामुळे सकाळी कधीही बाहेर पडताना तुम्ही एक ग्लास दूध घ्या, दुधामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, गाईचे दूध असेल तर उत्तमच, ते पण तापून घेतलेले राहील, चांगले राहील. त्याच्याबरोबर काळी खजूर घ्या, काळे मनुके घ्या किंवा अर्धी चपाती घ्या. हा जो आहे हा आपल्याला ब्रेकफास्ट तोडायचा आहे, त्यामुळे त्याचे सेवन आपण 7:30, तुमचा कॉलेजचा टायमिंग आहे 7:30-8, त्याच्या 15-20 मिनिटे आधी हा नाश्ता करा. आणि नंतर तुमचा जेवणाचा जो टाइम आहे, जेवणाचा टाइम किती आहे तुमचा सर्वांचा? किती? बरं, जेवणात काय घेता तुम्ही? भाजी पोळी कोणत्या प्रकारची?
बरं ठीक आहे. यामध्ये हिरव्या पालेभाज्या किंवा मोड आलेली कडधान्य घेतलेली चांगली राहतील, कारण त्यामुळे आपल्या शरीरात प्रोटीन्स, फायबर्स, काही जीवनसत्वे टिकून राहण्यास मदत होते. त्यामुळे रक्तक्षय, आता हिरव्या पालेभाज्यामध्ये आयर्नचे प्रमाण जास्त असते. आपण हिरव्या पालेभाज्या चटणीसारख्या खातो आणि चटण्या भाज्यांसारख्या घेतोय तेवढ्यात, त्यामुळे हे सगळं प्रमाण डिस्टर्ब झालेलं आहे. त्यामुळे शक्यतो भाज्यांचे प्रमाण आहारामध्ये वाढवले पाहिजे. त्याचप्रमाणे दूध, ताक, परत दही, दह्यामध्येही कॅल्शियमचे प्रमाण जास्त प्रमाणात असते. त्यामुळे तुम्ही सकाळी दूध किंवा ताक किंवा दही यापैकी तिघांपैकी कोणताही एक पदार्थ आहारात ठेवू शकता. त्याचप्रमाणे बीटमध्येही लोहाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे बीट खाण्यासही काही हरकत नाही. बीट, काकडी, गाजर जे तुमच्या ज्या सीझनमध्ये जे फळ येते ते घ्यायलाही काही हरकत नाही. खुराना मॅडमनी सांगितले त्याप्रमाणे कोणतेही हंगामी फळ हे खायलाच पाहिजे. आता हे झाले जेवणाचे. जेवणाच्या मध्ये जो गॅप पडतो, समजा तुम्ही 11-12 वाजता जेवण करता आणि रात्रीचे जे जेवण आहे ते 6, 8 किंवा 9 तुमचा जो टाइम असेल त्यानुसार यामध्ये भरपूर मोठा गॅप पडतो. हा गॅप हा इतका मोठा आहे, त्यामध्ये आपल्याला मध्ये भूक लागणे हे स्वाभाविकच आहे. मग त्यावेळेस तुम्ही कोणता आहार घेता, मध्ये काय खाता 4-5 वाजता काही घेता की नाही? चहा. बरं ठीक आहे. आपल्या भारतामध्ये चहा हे खूप विशेष आणि लोकप्रिय असा पेय आहे, आवडते. पण चहा हे असे पेय आहे त्यांनी
या चर्चासत्रादरम्यान महाविद्यालयातील आरोग्य समिती व उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थिनींसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी येथील doctor Rahul Borse, doctor Mahesh Garje, doctor Prati Shete, doctor Aarti Dhole यांच्यामार्फत विद्यार्थिनींचे आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये HB, WBC, RBC, thyroid याची देखील चाचणी करण्यात आली होती. यामध्ये एकूण 173 विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली. सदरील चर्चासत्राचे आयोजन महाविद्यालयातील क्रीडा विभागामार्फत व आरोग्य समितीमार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक रोहित आदलिंग, डॉक्टर निर्मला काकडे यांनी काम पाहिले. त्यांना डॉक्टर साधना मस्के, प्राध्यापिका अनिता पाटोळे, प्राध्यापिका अनुजा राजळे, प्राध्यापिका धनश्री भोर, प्राध्यापिका सुचित्रा भागवत, प्राध्यापिका प्रियंका कदम, प्राध्यापिका सुषमा केदार, प्राध्यापिका रेणुका आवटी, प्राध्यापिका अर्चना दरंदले आणि प्राध्यापक पवार यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयीन विकास समिती अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव राजळे, प्राचार्य डॉक्टर RG. Temkar, विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक DB. Gaikwad, IQAC समन्वयक प्राध्यापक RT. Gholap तसेच क्रीडा समितीचे अध्यक्ष डॉक्टर DN. Kandekar व विद्यार्थी विकास मंडळ जिल्हा समन्वयक डॉक्टर BB. Gharule यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर साधना म्हस्के यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी सुवर्णा ताटे हिने केले.